बाजारात आल्यानंतर कांद्याला आजपर्यंत कुठलाही भाव मिळाला नाही.
जो फसल यानी कांदा पीक लेने के लिए यानी उसका उत्पादन खर्च भी नहीं निकलता है.
शेतकऱ्याचं उत्पादन खर्च देखील निघत नाही आणि म्हणून सरकारला माझी मागणी, मी मागच्या म्हणजे संसदीय आपल्या अधिवेशनामध्ये माग मागच्या आठवड्यामध्ये मी हमीभाव द्यावा या संदर्भात मागणी केली होती.
सरकार ने, मोदी शासन ने कहा था कि हमारी सत्ता आने के बाद हम दुगना भाव देंगे.
त्याचबरोबर Nafed आणि एन सी सी एफच्या माध्यमातून जी खरेदी होते त्या खरेदीची सुद्धा म्हणजे त्याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे.
दुगना तो भाव देते ही नहीं है. कम से कम स्वामीनाथन समिति के आयोग के सिफारिश के अनुसार प्याज को कम से कम तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव देने.
त्या भ्रष्टाचाराची सी बी आय मार्फत चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे जर गुजरात राज्य त्यांच्या राज्यातील शेतकऱ्यांना कांदा अनुदान
यूरिया की कमी को लेकर भी आप
जो फर्टिलाइजर है उनका बहुत शॉर्टेज है.
देतं, मग त्या पद्धतीने का भावबंद कमी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा कांद्याला पाचशे रुपये अनुदान दिलं पाहिजे.
यूरिया का शॉर्टेज होने की वजह से किसान बहुत परेशान हो.
मागच्या काळामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेस जे निर्यातदार होते त्यांना प्रोत्साहन अनुदान दिलं जात होतं, ते आता बंद या सरकारने करून टाकलंय.
तो मेरी मांग है सरकार से वो यूरिया रिलीज किया जाए, क्योंकि जो बड़े व्यापारी है वो स्टोर करके रखते हैं और वो किसानों को मिलता नहीं.
आणि विशेष म्हणजे कांद्याच्या बाबतीमध्ये जे निर्यातीचं धोरण, जो धडसरपणा आहे, कारण मागच्या काळामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये जर चाळीस पन्नास रुपये किलोच्या वर भाव गेला तर निर्यात बंदी केली जात होती.
दर्शक हमसे बात करने के तो महाराष्ट्र के किसान सांसद थे, जिनका साफ तौर से कहना था कि प्याज उचित कीमत किसानों को नहीं मिल पा रही, इसी को लेकर ये विरोध प्रदर्शन कर रहे हैं।
आता जर आपण बघतोय की वीस पंचवीस रुपये किलोचा जवळपास भाव गेला की सरकार लगेच निर्यात बंदी करतं आणि हे सगळं करून शेतकरीला म्हणजे शेतकऱ्याच्या पदरामध्ये काही पडत नाही आणि शेतकरी आत्महत्या करतोय.
गणेश पाठक, रिपब्लिक भारत।
कांद्याला हमीभाव दिला पाहिजे, निर्यातीचं धोरण स्पष्ट असलं पाहिजे. अनुदानाची मागणी मी या निमित्ताने करतो आणि Nafed आणि एन सी सी एफ मध्ये जो भ्रष्टाचार चाललाय त्याची चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी या निमित्ताने.